बर, गाडी नाही चालली. बघू बघू. गुड मॉर्निंग करा. आज व्हिडिओची सुरुवात तुम्ही करा. या इकडं. Good morning. स्कूलला जाताना आणलेलं आहे काय?
मी अक्षुला हा अक्षुला जाताना घेतो, पुढे जातो मी.
हा
तिला काय डॉक्युमेंट्स आणि आहे असतील वेळ होती.
हा हा.
पण तिथनं येऊन पूज- दीड चार ते राहूया पूजा व्हायला पाहिजे.
नाही, दीड नंतर गेलं तरी पण चालतंय सागर.
मुहूर्त त्यानंच तेवढा सांगितलाय का?
होय, बर बर, जा जा मग.
हा.
बघू किती छान दिसतंय, किती छान दिसतंय पिल्लू. हम्म पप्पाच्या गाडीवर जायचं होतं, मग आता तू मामाच्या गाडीवर जा. वर बघ, आत्या नाही कर. अगं बाई ग, कुणी आणले हे? हम्म पाऊस आल्यावर ना. आणि शाळेत कुठं ठेवायचं मग ते?
ते
हा,
बॅगात.
बॅगत कप पुस्तक भिजत नाही? हम्म?
नाही.
काय केलं ते सांग. हा.
एक तास आरशा पुढे उभा राहताय.
आरसा फुटेल किती एक तास उभारल्यावर तिथे. बायको पाच मिनिटं पटवून घेत नाही समोर उभारल्यावर, आणि तासभर आरसा पटवून घ्यायला लागलाय मला.
बर, वेल्डिंग जाम लागलेलं वाटतं, डोळंही झाले तर.
हम्म. लागू दे.
आयसू कुठे आहे? तुम्ही कोणाच्या नादाला लागून मागं थांबलाय? यांचे यांच्या नादाला लागलाय. बघ की, मी तेच म्हणते हा. आता तेच ओरडत होती, तुम्ही आवरतच नाही पटपट वगैरे. चला बसा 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 बसा, चिंगळ्यानं बसा. आयुष्य कुठे आहे?
ऐशी गेला पुढं कसा गेला.
हा, सावका काय सीट बेल्ट वे. ए व्यवस्थित पकड. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? टायमिंग झालेला आहे एक. सागरला काहीतरी मुहूर्त दिलेला आहे, त्या मुहूर्तानुसार आपल्याला पूजा करायची आहे गाडीची. तर मी चालले आता पूजा करायला. ओ या, जाऊन हे घेऊन आले. शेरू आपला आहे. सध्या आता पावसाचं वातावरण असल्यामुळं हिरवळ छान बघत बसतो दारात, त्यात आणि येतात. गाडी बघू शकता. कोण घेऊन आलं? हार आणला का येतानाच? तर बघू शकता सागरची गाडी, म्हणजे आता शिवानीची शिवानीची गाडी म्हणायला काय हरकत नाही. कंपनी कोणती आहे तर ज्युपिटर इथं नाव आहे बघा. आणि सागर ही कितीला बसली रे?
एक लाखाला.
एक लाख एवढी बसलेली आहे. वर काय तर थोडाफार कमी केला असेल.
आलं.
हम्म. नाही, आपलं बाहेर चालू आहे हो. ते आता लवकर होणार नाही आणि आपलं फक्त ते उकरा उकरीचं आपण काम करत नाही, आपल्याकडे बकेट नाहीत. आपण फक्त गाड्या भरायला उतरायचं काम करतो. तुम्हाला दुसरं जोडून देतोय मशीन मी, त्या जवळच दिलं नाही तुम्हाला बरं पडेल. तुम्ही दोघी जण आहे मावशी, दोघी जण घे.
हा. मावशी ल्या. अहो या की.
दाजीला बोलत दाजी नाव पडायला आहे.
हम्म. धन अं, आरती राहतील का बघ.
दाजी होय.
काय रे, तुला पण यायचं आहे? बघा की आता वरडतोयच वरडतोय.
नंबर चांगला पडलाय.
हो, नंबर कसं काय लगेच मिळाला रे?
आता सिस्टीमच तशी आहे.
हा.
नंबर हे करून.
पैसे बिसे नाही, ते पैसे भरून मला घ्यायच होता, पण सांगलीला जावं म्हणले. सांगलीला कधी जावं इथली कामधंदा सोडून.
करा की.
ए तू कर ना पहिला. ए नाही, तू कर पहिला.
मी म्हणलं काय असं पैसे पैसे बघायला एक्स्ट्रा भरायला
अगं तू कर पहिला.
कसा काय
लागते तीन चार हजार.
हो, घरची तू आहे, तू कर ना पहिला.
सांगायला कधी जायचं म्हणून म्हणलं काय असेल ते.
घरचे असते तर बहीण
नाही नाही, कर तू पहिला.
बघ.
अरे घरच्या लक्ष्मीने पहिला करायची असती. आम्ही पहिला होतो, आता तुम्ही पहिला, आम्ही दुसरा. करा.
कर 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 कर, दहा पंधरा मिनिट राहिले ते.
त्याचा बी शेम म्हणा, पैसे भरून घे.
तिने तिने एकच काय
नाही, कनेरवाडीच आहे.
नाही. नको इथं.
काय मग
बाबा लवकर जेसीबी येऊ दे तेवढा.
तेवढं चार्जिंग रोज रोज जेवढं होईल तेवढं तेवढं जायला पाहिजे.
पाच जणी करेपर्यंत जरी राहिली तरी.
मग ते
हम्म, किती वार
गावात कामाला तर होईना, कामाला जायचं का शाळेला त्यांना सोडायला जायचं?
जेवलो की आता.
झोपायचं जाऊन आता.
आता आता झोपत नाही.
हा.
आता उद्या झोपच आहे. अंडा पडला आणि आता जरा पाऊस येणार आहे.
हम्म. पाऊस आल्यावर
मग पावसात पावसात भिजायचं.
पाऊस आला काय चालली फुटली.
पाऊस येणार आहे, पावसात भिजायला बरं पडतंय.
तुमचे प्राण
कोणी आणलंय? कोणी आणलंय गड्या?
तर पुढे घेऊ
हा ढकल की.
नारळ बरोबर टाका खाली का?
वाटते का ते?
हम्म, बघा नाही तर.
स्टँडवर गाडी पुढे जात नाही का? ते लिंबू राहणार
नाही, खाली ठेवा की बरोबर हे होते. लय पुढे झाला तो लिंबू. नाही.
हा राईट, <laughs> बरोबर चेमला.
तोंड करून जावा. इकडे जाऊ नका. या बाजूला न्या.
सावकाश बर का. ए चप्पल सारती साईडला शिवानी.
या बाजूला न्या.
हो सागर, केळी उचल केळी.
हा.
ही जमत नाही ना.
हे क्लच दाबाय सवय आम्हाला, ही ब्रेक धरतोय आम्ही.
असं वाटायचं, जेवायला वाढायचं, पंक्ती उठवायच्या लय सवय आहे.
काय मोठ्याला नाही दिलं तर चालतंय.
हा छोट्या छोट्यांना द्या सगळ्यांना.
हा, आधी बारक्यांना द्यायचं.
साखर घालल्या.
जायची करा. पेट दिलं काय?
अरे बाबा, गाडीची पार्टी पाहिजे आम्हाला.
संध्याकाळी कोल्हापूर तडका.
<laughs> सारखा तडका तडका.
सायजी जाऊ सायजी.
तर घरी जे काय पूजा वगैरे केली, त्याच्यानंतर आमचं जेवण खाणं वगैरे केली, त्याच्यानंतर आलतो आम्ही बाहेर. एक काम होतं आमचं इथं महत्वाचं. आता इथून मी जाणार आहे माझ्या पुढच्या दुसऱ्या कामाला. तसंच डीमार्टला पण जायचं आहे. पण एक प्रॉब्लेम झालाय की चावी घेऊन आलोय. हे संध्याकाळचं टायमिंग आहे. या टायमिंगला मी भाकरी बनवत होते आणि मग सागर सगळी फॅमिली आलेली होती, कारण ती गेलेली होती ज्योतिबाला. खूप लेट झाला, पाऊस वगैरे बरेचसे म्हण म्हणत होता आपदा पण झाली, कारण भरपूर सारं पाऊस, धुकं वगैरे वातावरण तिकडे जाम आहे. कुळदैवत आहे त्यांचं ज्योतिबा, त्यामुळे तिकडे गेलेले होते. आणि हे बरोबर पार्सल पण आलेलं होतं. आपल्यासारखा सेम जो व्हॅक्यूम क्लीनर आहे तो त्यांना ऑर्डर केलेला होता. तो आलता की कसं काय करायचं, कसं वापरायचं काय ते दाखवा. तर बघा सेम आहे. आणि आता याची मात्र लिंक आहे, कारण त्यांना ज्या साईडवरनं मागवलं त्या साईडवरची मी लिंक घेईन.
थंडी वाजायला.
तू काय सांडशील तिकडे सांड.
आणि ती लिंक तुम्हाला देईन, कारण बरोबर त्यांनी हा आपल्या जा पिक्चर जो आहे तो टाकून सेम ऑर्डर केलेलं होतं. मग मी म्हटलं आता आलेलंच आहे, तुम्ही लेट आलेला आहे, त्यात भिजलेला आहे, आता कुठं स्वयंपाक बनवणार. मी बनवत आहे भाकरी, त्याच्यामध्ये तुमच्या एक्स्ट्रा भाकरी टाकते. मग भात लावला, थोडेसे पापड तळले आणि मग शिवानीनं लगेच जाऊन कांद्याची आमटी जी कांदोणी असते, कारण ज्वारीची भाकरी आणि कांदोणी सगळ्यांनाच आवडतं कॉम्बिनेशन. मी म्हटलं आता भाजी तू पण राहू दे आणि मी पण राहू दे, आपले कांदोणी आज मस्तपैकी खाऊया म्हणून मग तिनं जे होती ना ती कांदोणी करून आणलेली आहे. एवढी कांदोणी आम्हा सगळ्यांना बस झालेली. आणि आता बऱ्याच ताई म्हणतील की एवढं पुरतं का, तर हो. कांदोणी म्हणजे काय असतं ना, तर कांदा आहे ना भरपूर प्रमाणात चिरला जातो, चांगला भाजला जातो आणि त्याच्यामध्ये काय चटणी मीठ आपलं रेग्युलर मसाले सगळे टाकले जातात, कुठली पेस्ट नाही काही नाही आहे, शेंगदाण्याचं कूट आणि बस तयार असते. तर आज भाकरी आहे, तिच्या घरची थोडीशी राहिलेली मटकी होती, पापड होते, थोडंसं चवीला घेतलेला होता फरसाणा. सगळ्यांना ताटं केली, सगळेजण छान पद्धतीनं जेवलो. असा गेला आमचा आजचा दिवस.
त्यांची जेवणं खाणं वगैरे झाली. आणि हे जे पाय पुसणे असतात ना, फरशी पुसल्या ना, इथं फरशी पुसायच्या वेळेला इथं आणून ठेवलेले असतात ना, ते इथंच राहतात, लक्षात राहत नाही टाकायचं वगैरे. कोकोनट ऑइल हे आठवड्यातून दोन वेळा न चुकता. आणि हे याच्याबद्दल परवा भरपूर कमेंट होत्या, संपत आले. ॲलोवेरा जेल हे मला तीन वर्षापूर्वी, हां अडीच ते तीन वर्षापूर्वी प्रमोशनसाठी मला रिकमेंडेड झालेलं, म्हणजे प्रमोशनसाठी आलेलं होतं. <clears throat> Wow ब्रँडचं आहे. मी प्रमोशन केलं, पण जसं मी म्हणलं की प्रमोशनची प्रोडक्ट मी स्वतःसुद्धा वापरते, तसं हे मी वापरलं, मला खूप छान वाटलं. आणि एक बॉटल होती ना, ते मुंबईच्या दादाला दिलेली होती आणि त्यांना पण रिझल्ट छान आला. त्याच्यानंतर मी बऱ्यापैकी हे जेव्हा संपेल तेव्हा ऑर्डर करते. फक्त काय करायचं आहे संध्याकाळी, आता थोड्या वेळाने मी लावणारच आहे, पण मी एंड करणार आहे म्हणून सांगते. थो थोडंसं तळहातावर घ्यायचं आणि आपल्या पूर्ण चेहऱ्याला लावायचं, बेस्ट आहे. मला कुठल्याही आता ब्रँडिंगसाठी नाही, ब्रँडिंगसाठी अडीच वर्षापूर्वी आलेले, त्याच्यानंतर मला पुन्हा जवळजवळ दीड वर्ष झालं हे कुणालाच नाही माझ्या मते, पण बेस्ट असेल तर मी स्वतः ते ऑर्डर करते आणि वापरते, म्हणून तुम्हाला सांगते की खूप छान आहे केसांना सुद्धा लावायला. मग मी काय करते की आठवड्यातून एकदा, सारखं नाही, आठवड्यातून एकदा हे केसाला लावायचं. आता गुरुवारी आज जर लावलं तर उद्या सकाळी केस धुवून टाकायचे. आणि ज्यांना वाटतं की बाबा मला संध्याकाळी लावून झोपायचं नाही कारण उशा वगैरे सगळं खराब होतं, तर त्यांनी सकाळी लावायचं उठल्यानंतर, आणि एक तासाभरानंतर ठेवून सुद्धा तुम्ही ते केस धुवून टाकते, म्हणजे केस धुवून टाका. आणि जे तेल आहे ते तेल मात्र मी रात्रभर ठेवते आणि सकाळी धुते. तुम्ही म्हणता ना की बघेल तेव्हा केस धुतलेले दिसते, तर आठवड्यातून जवळजवळ तीन वेळा माझे केस धुणं होतं, ते याच्यामुळे होतं. कारण मला नाही आवडत ते तेल घेऊन दिवसभर फिरा, म्हणजे का कोणास होते, इरिटेटच होतं. त्यामुळे शक्यतो तेल लावलं की कुठं बाहेर सुद्धा मी जात नाहीये, सगळीकडनं ओघळ ओघळ. मला एक सवय आहे तेल ना भरपूर लावायचं, म्हणजे असं रोज उठून ते असं तेल नाही लावायचं केसांना.
आठवड्यातून दोन वेळा चांगली मालिश करायची केसांची. तर असो, आता आज मी ॲलोवेरा जेल लावलं तर उद्या केस धुवून टाकणार. आणि तुम्हाला ब्लॉग माझ्या मॉर्निंगचे रुटीन येतात ना, त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं, कारण पार परवा का कमेंट हायलाईट झालेली होती की ओले केस ठेवू नको. अगदी खरं आहे, बरं आहे आणि योग्य आहे. पण सकाळी माझा कॅमेरा आणि ते कुठं ते झिपऱ्या गळ्यात वगैरे घ्या असं असतं, त्यामुळे असो. आता एक एक टाईम करेन मी. आता हे जे मी आठवड्याला दोन वेळा लावते ना, ते एक एक वेळा लावीन. कारण का सांगते, मला पण आता सध्या वातावरण आता झालेलं आहे ना, ते सगळं वातावरण थंडीचं झालेलं आहे आणि रात्रभर जरी डोक्याला तेल ठेवलं तरी पण सर्दीचा प्रॉब्लेम आहे आणि सकाळी केस धुतले ना तरी पण सर्दीचा प्रॉब्लेम येणार. त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे की हे फक्त आठवड्यातून एकदा लावायचं तेल आणि हे जे आहे हे एकदा. बाकी मग माझ्याकडे नेचर शुअरचे पावडरही आलेले आहेत, त्या केसांना तोंडाला त्या पण चालतात. मग त्या अशा काय नाही आहे, मी पंधरा दिवसातून वीस दिवसातून कधी वाटलं थोडंसं असं खाज उठते केसांमध्ये वगैरे तर त्यावेळेला मी ते लावते. सांगायचं गेलं तर मी असं म्हणजे खूप असं काही हे हे करत नाही आहे, ठराविक काही गोष्टी करते. आणि तुम्ही जे कमेंट केलेली होती की टॉवेल जास्त वेळ केसावरती ठेवू नको, तर येस, त्याच्यावर मात्र सुधारणा करण्यात येईल. मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.